एकच महिना प्रॅक्टिस केली ग्राउंडची, 2 टाईम ग्राउंड केलं. सोलापूर सिटीला एका जागेसाठी फॉर्म भरला. ग्राउंडला 45 मार्क, लेखीला 62 मार्क घेऊन मी 105ला तिथं भरती झाले. मग भरती झाले, त्यात पण कन्फ्युजन असं ग्राउंड दिलं. 9 जानेवारीला माझं ग्राउंड झालं. वडिलांनी फोन केला, ग्राउंड कसं झालं, कारण आदल्या दिवशी हाईटला काढलं होतं. चालकला 158 हाईट लागती, मला 2 सेंटीमीटर कमी पडली. वडिलांना वाटलं की आता मी लागणार नाही. वडिलांनी फोन केला, म्हणे आता तू काही लागत नाही, अकॅडमीत जा आणि सगळं बोरी बिस्तरा बांधा आणि आता घरी ये, बस झालं म्हणे तुझं अकॅडमी. माझी एवढ्या वर्षाची मेहनत वायाला गेली. विचारलं ग्राउंडला किती मार्क पडले, 45. म्हणे 100 मार्काचं ग्राउंड, म्हणे तुला 45च मार्क पडले, सगळं घेऊन घरी ये म्हणे, आता काही गरज नाही म्हणे अकॅडमीला जायची. मग वडिलांना समजून सांगितलं 50 पैकी 45 मार्क पडले. वडील खुश झाले, मला म्हणले लवकर घरी ये. रेल्वे स्टेशनला घ्यायला आले, घरी गेलो, सगळं व्यवस्थित झालं. एका महिन्यात वडील आजारी पडले. वडील आजारी पडले तिथंच मी खचून गेले, कारण सपोर्ट सिस्टीम घरामध्ये फक्त वडीलच होते. मग वडील 15 फेब्रुवारीला आजारी पडले. 15 फेब्रुवारीला मी अकॅडमी सोडली. 16 फेब्रुवारीपासून वडिलांना पुण्यातल्या दीनानाथ मंगेशकरला ॲडमिट केलं. तिथं गेलो, मग तिथं कंटिन्यू मी वडिलांसोबतच होते, अभ्यास नाही काय नाही. 2 एप्रिलला पेपर होता. 1 एप्रिलला वडील म्हणले तू जा पेपरला. मी म्हटलं मी जात नाही. म्हणे जा. सोलापूरला जायला पैसे नव्हते. 4:30ची ट्रेन पकडली, सोलापूरला गेले बिना तिकिटाचे. तिथं गेल्यावर टीटीने पकडलं. म्हणलं पैसे नाही आहे, त्यांनी तिथं पकडून ठेवलं. मग त्यांनी पण टीटीने पण मला तिथं साथ दिली. मी तिथं रात्रभर काढला, रेल्वे स्टेशनला रात्रभर राहिले. 8 वाजता पोचले. 8 वाजल्यापासून सकाळी 6 वाजेपर्यंत प्लॅटफॉर्मला झोपले. तिथून रिक्षाला पण पैसे नव्हते. मग इथून तिथून मुलींकडनं पैसे मागितले, रिक्षाने गेले, पेपर दिला, परत आले. त्या